कोकणात भाजप शिंदे गटाच्या जागेवर दावा ठोकत असल्याने शिंदे गट कमालीचा अस्वस्थ झालाय. सर्व पक्षांना संपवून भाजपला एकट्याला जिवंत राहायचंय का, असा संतप्त सवाल शिंदे गटाचे ramdaskadam यांनी भाजपला केलाय. पाहूयात या संदर्भातला हा खास रिपोर्ट.
आपण दोघे भाऊ भाऊ, तुझा आहे ते वाटून खाऊ आणि माझ्यावर हात नको लावू, असं होता नाही.
रत्नागिरी लोकसभेचा तिढा, महायुतीत मिठाचा खडा. शिंदे गटाचे नेते ramdaskadamांची भाजपवर आगपाखड.
रत्नागिरीची देखील जागा आम्ही सोडणार नाही.
रामदास कदमांच्या आरोपांवर बावनकुळेंचं प्रत्युत्तर.
माझं ते माझं आणि तुझं ते पण माझं, असं होत नसतं कधी.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेच्या जागेवरून भाजप आणि शिंदे गटातील संघर्ष अधिकच तीव्र होताना दिसतोय. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी रत्नागिरी लोकसभा भाजपचीच असल्याचा दावा केल्यानंतर शिंदे गटाचे नेते रामदास कदमही मैदानात उतरलेत. भाजपला सगळे पक्ष संपवून एकट्यालाच निवडून यायचंय का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
भाजपच्या माध्यमातून मी असं म्हणेन, तुम्ही रायगडवर पण सांगाल आम्हीच, तुम्ही रत्नागिरीला पण सांगाल आम्हीच, असं होत नाही. रत्नागिरीला पण सिटिंग जागा आहे ती शिवसेनेची आहे, ती शिवसेनेची आहे. हे तुम्हाला सगळ्या पक्षाला संपवून तुम्हाला एकटा जिवंत राहायचं का भाजपला, असं त्यातला निष्कर्ष निघेल. मग म्हणजे कसं होईल, आपण दोघे भाऊ भाऊ, तुझं आहे ते वाटून खाऊ आणि माझ्यावर हात नको लावू, असं होता नाही.
दरम्यान ramdaskadam यांनी भाजपवर शरसंधान साधल्यानंतर भाजपचे प्रदेशाध्यक्ष chandrashekharbawankule आणि आमदार चंद्रकांत पाटील यांनी दुर्लक्ष केलंय.
महायुतीला कुठेही डॅमेज होणार नाही याची काळजी सर्वांनीच घ्यायची आहे. सहकारी पक्षांना ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाने सांभाळलं, कधीही कुठल्याही पक्षाने एवढा सांभाळ लहान पक्षाचा केला नाही.
अशा आरोपांवर काय उत्तर द्यायचं असं अ, अ, उत्तर देणारी जी टीम आहे त्या टीमचाही मी सदस्य नाही, त्यामुळे त्याच्यावर मी काही टिप्पणी करणार नाही.
रत्नागिरी लोकसभेच्या जागेवरून सामंत आणि राणे कुटुंबियांकडून दावे प्रतिदावे केले जात आहेत. आमदार उदय सामंत यांचे ज्येष्ठ बंधू किरण सामंत लोकसभेच्या उमेदवारीसाठी आग्रही आहेत. किरण सामंतांनी रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा शंभर टक्के लढवणारच असा दावा केलाय. माजी खासदार निलेश राणे यांना उमेदवारी मिळावी म्हणून नारायण राणे आणि नितेश राणे प्रयत्न करतील, पण राणेंना राज्यसभा न देता लोकसभेच्या रिंगणात उतरवण्याची भाजपची रणनीती आहे.
नाही, या तिन्हींमधला संघर्ष आता तर दिसतोच आहे, तो थोडा सुरुवात ही, अजून तर खरा खरा पिक्चर पुढं आहे. म्हणजे ही तर ट्रेलर सुरू आहे आता, खरा सिनेमा तर आपल्याला जसजशी निवडणूक जवळ येईल तसं पाहण्यास मिळणार आहे.
उदय सामंत यांनी रत्नागिरी लोकसभेची जागा राणेंसाठी सोडायला स्पष्ट नकार दिलाय. यानंतर नारायण राणे यांनी रत्नागिरी लोकसभेची जागा भाजपचीच असल्याचं म्हटलं होतं. लोकसभेची निवडणूक लवकरच जाहीर होईल. विविध पक्षांचे बरेच नेते रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेच्या जागेसंबंधी आपला हक्क दाखवत आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेची जागा ही भारतीय जनता पक्षाची असून भारतीय जनता पक्षच ही जागा लढवणार आहे, असं ट्विट नारायण राणे यांनी केलं होतं. नारायण राणे यांच्या या दाव्यानंतर आता रामदास कदमांनी भाजपला चांगलंच धारेवर धरलंय. रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेचा वाद अधिकच चिघळण्यापूर्वी शिंदे फडणवीस काही तोडगा काढणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V news.